मराठा आरक्षणासाठी लढणारे manoj jarange patil हे ahmednagar शहरात आले असता मुस्लिम समाज बांधवांनी त्यांचं स्वागत करत सत्कार केलाय. मराठा संघर्ष योद्धा manoj jarange patil हे गेल्या अनेक महिन्यांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी विविध मार्गाने लढा देत आहेत. अनेक वेळा निवेदनं, आंदोलनं, मोर्चे काढली, उपोषणं केली, मात्र शासन दखल घेत नसल्याने आता पुन्हा manoj jarange patil यांनी आपला लढा सुरू केलाय. विविध जिल्ह्यात आता शांतता रॅली काढण्यात येते आहे. त्यानुसार आज ahmednagar शहरात manoj jarange patil यांच्या उपस्थितीत शांतता रॅली काढण्यात आली. दरम्यान रॅलीत सहभागी झालेल्यांसाठी मुस्लिम समाजाने पाण्याच्या बॉटलचं वाटप केलंय. तसेच आज ahmednagar शहरात manoj jarange patil यांचं आगमन झाल्यानंतर शांतता रॅली दरम्यान मुस्लिम समाजाच्या वतीने माणिक चौक या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी हाजी अब्दुल सलामभाई, उबेद शेख, पत्रकार मनसूरभाई शेख, समद खान, साहेबान जागीरदार, खालिद शेख, भा कुरेशी यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. प्रतिनिधी जाहिद शेख, news today 24, ahmednagar.